जिसको भी घुटने का दर्द है जब मारने का प्रॉब्लम है वो इस खेल में भागना नहीं। ओके? या तोरी ओके पास आने का रसिक है ओके अभी क्या करना है मैं बोलता हूँ सुनने का ओके आईकूर गया तुम्हें दूरी का जवर उ या इकड़े हेलो तब तुम माय आप ख्याल साडी तर खादायच लागल्या वहिनीला बारीकडे घ्या बाहिणी खरं सांगा तुमच्या घरी नवरा तुमचा ऐकतो का तुम्ही नवरेच ऐकता दोन झाली पाहिजे खूप सुंदर उत्तर दिलेल्या वहिनीला आम्ही दोघही एकमेकाचं ऐकतो दोन हजार चाळीस झाली पाहिजे वहिणीसाठी थँक्यू आई आता थोडं लक्ष द्या खेळाकडे इकडे तिकडे बघू नका हॅलो वहिणी तळ्यात मळ्यात खेळाचं नाव आहे काय आहे बोला तळ्यात मळ्यात हा अभि पीछे है पिचे ओके के पीछे रसिके पिचे म्यात आप खडी है ओके जिथे तुम्ही हुवा तिथे मळ्यात उडी मारली पुढे की तळ्या खेळ खूप सोपा आहे हे बघा मी आधी खेळून दाखवतो हे तळ्यात पिछे माळ्या आग ए तळ्यात पीछे मळ्यात चुक्या तो खाल्या ओके खेळ समजला समज में आया कसा खेळला आहे बहत आसाड आहे सांगतो सांगतो दोरीच्या पुढे पल्या ओके थँक यू आता लक्ष द्या खेळ कसा खेळायचा तुम्हाला समजला कैसा खेळला आहे समज में आया थँक यू आता मी लक्ष ठेवा कसं खेळायच्या कळत तुम्ही कशा आऊट होणार तळ्यात म्हटलं की दोन्ही पाय जोडूनच उडी आली पाहिजे ओके जम पाहणार का कारण काही काही वहिनी खूप हुशार मी तळ्यात वयात म्हटलं की कशा करतात मय इधर चली उधर चली मग घालूच खाली ओके दोन्ही पाय जोडूनच उडी आली पाहिजे यस हा नाही खेळ सॉरी डिसाइड हो जाइए ओके हाँ यस आपको तो कुछ प्रॉब्लम हो जाएगा तो बाद में उनका पैर का प्रॉब्लम है चलो ओके गे, आप गेम से आउट कैसे होंगे ओके खेला तुम तो तुम्हें कैसे आउट होना पहला नियम है चुकी ची उड़ी गलत जब मैंने तलाद बोला अपने मलत में रह गई तो आउट पहला नियम दूसरा नियम है लेट उचता उड़ी सगळ्या वहिनी पुढे गेल्या आणि लाडाची वहिणी हळूच पाठी मागून आली की आऊ तिसरा नेम सगळ्यात अवघड आहे तिसरा नेम सबसे कठीण आहे हिल गया ओके चुकून तुम्ही पडायलाच लागल्या तर मी आऊ आणि कुणी पडायला लागलच तर एकटीच पडा ओके शिवजारसिनीला घेऊन पडू नका जोरदार कमी झाली पाहिजे तुम्ही कोणत्या वेळी सगळ्यात भारी खेळ खेळतायत रेडी हा ओके जास्त वेळ येत आहे आता अजून कार्यक्रमाला सुरु करत आहे जोरदार झाली पाहिजे सर्वांची थँक्यू येस रेडी तर जंप मार नाही ओके आता पहिला डाव होता एकदा सगळ्यांना मग ओके याच्यानंतर ज्या चुकतील त्या खाली जाऊन बसतील ओके जे आउट होंगे नीचे जागे बैठेंगे रेडी मदत मदत शबास या वहिनी पुढ भाभी भी तुम्ही पुढ हा बजी गई नाही पीछे गई भाभी बहुत हुशार आहे पटकन पुढे उडी मारीन पुन्हा हळूच मागे गई आणि बोलती बाई बजी गई बजी गई नाही ही स्थली मे पुरी वली हो गई थँक्यू बहुत आठवली जाई बावी थोडं आई खेळूय बहुत अच्छा आहे लागण्याचे जागे बैठना आहे ओके वहिणी तुम्हाला उखाडा येतो काय गुलाबरा फूल उखाडा येतो का उखाडा कसला असतो नाही या ना मग या उर थँक यू तटकन बाई द्यायचा हॅलो हा घ्या तटकन उकाडा घ्यायचा छानपैकी इथे या जरा वहिणी तुम्ही खूप हुशार आहे या पुढे उकारा। दौंगर, दौंगर। दौंगर, दौंगर, रस्ता। बर इकडे डोंगर तिकडे डोंगर मध्ये रस्ता काय आहे अलीकडे डोंगर पलीकडे डोंगर मनी रस्ता हा सांगायचं आहे काय म्हणून काय म्हणून बाई लग्नाचा बसता नाही का इकड डोंगर तिकडा डोंगर मध्ये हाय रस्ता बादा लग्नाचा बसता बसता माहिती ग बसता रस्ता माहिती हा रसा नाही भाभी मी बसता बोलाम भाभी बोलती रसा, रसा, नाए। रसा, नाए। बादी, बादी, बादी रसा। इनको सिर्फ खानेच याद आता यू आल्या खेळल्या तुमचं खूप खूप स्वागत आहे दुसरी घ्यायचे ओके थँक्यू जावा वाहणूक जावा होई पटकन जावा ओके या अली या इधर आई ओके थँक्यू बाई वय नी वय बाय थैंक यू कसो घ्यायचं आहे थोडं नाली हरी भाजी सर्वात लाडक्या व्हयली रेडी रडी बरें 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 अरे या ने, वही ने, <laughs> क्या ने मौलेर? मौलेर? मारी उडी या भुणी, या मोठी या या आए? नाही मी शिकवतो या ठिकाणी विनंती माईक हातात दिला की पटकन जवळ पकडायचा मोठ्या बोलायचं पुन्हा पुन्हा सांगायला लावू नका जवळ या प्लीजेरा वाघेरा बर काय करता आपण काम कुठ नाही आभीच खूप भारी आहे लाई खा तिकेट तू काही करत नाही तर आता ओखाड घेता तुम्हाला यंदा मी शिकवतो आपल्या मिस्टरांचं नाव काय आवं लागायचं का त्याच्यामध्ये एवढा हा